नमस्कार सर्व लाडके बहीणना 4200 रुपये अर्थात तुमचा 6वा आणि 7वा जो हप्ता आहे तो जमा होणार आहे. त्यासाठी अर्ज तुमचं स्टेटस तुम्हाला चेक करावं लागणार आहे. कसं चेक करायचं ते सांगणार आहे. तरच या लाडक्या बहिणीला लाडक्या सरकारकडून 4200 रुपये हे 6वा आणि 7व्या हप्त्याचे मिळणार आहेत. 2100 रुपये प्रमाणे 6वा हप्ता 2100 रुपये आणि 7वा हप्ता 2100. जसं तुम्हाला आता दोन दोन हप्त्याचे पैसे जमा झाले त्याच प्रकारे तुमचा डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता तुम्हाला एकंदरीत देण्याचा विचार आहे. त्यासाठी तुमची अर्ज प्रक्रिया जे त्याचं स्टेटस तुम्हाला चेक करावं लागणार आहे. त्या स्टेटसमध्ये तुम्ही लाडक्या बहीण योजनेसाठी आता पात्र आहात का? कारण अगोदर तुम्हाला 7500 मिळाले असतील, 4500 मिळाले असतील, 1500 मिळाले असतील किंवा 3000 रुपये मिळाले असतील, आता हरकत नाही. परंतु इथून पुढं ही जी प्रक्रिया आहे ही खूपपणे पारदर्शक काटेकोरपणे होणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला संपूर्ण अर्जाचा तुमचं स्टेटस चेक करावं लागणार आहे. तरच तुमच्या खात्यात पैसे जमा झाले का नाही किंवा होणार आहे का नाही हे तुम्हाला आता कळणार आहे. तुम्ही घर बसल्या सुद्धा बघू शकता की तुम्हाला पैसे पुढचे येणार आहेत का, का तुम्ही लाडक्या बहीण योजनेतून अपात्र झालेला आहात. ते कसं चेक करायचं ते सगळं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. आता ही नवीन वेबसाईट ओपन केलेली आहे, त्याचं डिझाईन चालू आहे, ती बनवणं सुरू आहे, त्याची प्रक्रिया सुरू आहे, त्याची पडताळणी सुरू आहे आणि तुम्हाला एक SMS येईल की तुमच्या फॉर्मची पडताळणी सुरू आहे किंवा तहसीलदारच्या डेस्कवर तुमचा फॉर्म आलाय. कारण हे सुद्धा तुमचे नवीन फॉर्म आहे, त्या फॉर्मची पडताळणी सुरू आहे, काटेकोरपणे पडताळणी होणार आहे. त्यासाठी अत्यंत महत्वाचं. इथं पुढे जर पाहिलं असेल तुम्ही तर बघा, लाडकी बहीणमध्ये तुम्हाला तुमचं नाव चेक करायचंय. त्यासाठी एक महत्वाची अपडेट ती पाहण्याअगोदर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असताल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. अनेक लाडक्या बहिणीला 6वा हप्ता 2100 रुपये आणि 7वा हप्ता 2100 असे 4200 तुम्हाला तुमच्या खात्यात जमा होतील. त्यासाठी तुम्हाला टेस्ट बघा, TST test 3 वेळेस MMM, त्यानंतर LBY.MAHA महा, त्यानंतर ITGOV.in ही एक वेबसाईट आहे. या वेबसाईटला मोबाईलवर जाऊन टाकू शकता. ठीक आहे, तुम्हाला येत नसेल, मोबाईल नसेल तर तुम्ही जवळच्या जे कुठल्या गावातली मुलं आहेत, तुमच्या ओळखीच्या आहेत, ज्यांना माहिती त्यांच्याकडून सुद्धा टाकून घेऊ शकता. या वेबसाईटला तुम्हाला जायचंय. गेल्यानंतर या वेबसाईट क्लिक केले की तुम्हाला पहिलं एक तर अशा प्रकारे पेज ओपन होईल. तसं जर नसेल झालं तर या प्रकारे तुम्हाला पेज ओपन होईल. असं जर तुम्हाला पेज ओपन झालं हे एक नंबरचं, तर इथं बघा तुम्हाला दिसतंय का लाभार्थी यादी किंवा लाभार्थी स्थिती, इथं ते दिलंय बेनिफिशियरी स्टेटस असं लाल याच्यात अक्षरात नाव येतं. काय इथं देतो बघा, हे इथं वरती दाखवलं का, हे अशा प्रकारे नाव खाली येतंय. तर इथं काहीच नाही करायचं, लॉग इन नाही करायचं, काही नाही करायचं, इथं काहीच नाही करायचं तुम्ही. ठीक आहे, इथं जायचंय बेनिफिशियरी स्टेटस, त्याच्यावर क्लिक करायचंय. क्लिक केल्यानंतर मग इथं तुम्हाला बघा नाव, your registration number दाखवतोय, ते पुढे सांगतोय मी तुम्हाला काय काय करायचंय. ठीक आहे, त्यानंतर बघा तुम्ही नारी शक्ती दूत फॉर्म भरला असेल किंवा ऑनलाईन, दोघांसाठी सुद्धा सेमच प्रोसेस आहे. वेबसाईटवरून फॉर्म भरला असेल, अंगणवाडी सेवेकडे फॉर्म भरला असेल किंवा नारी शक्ती दूत ॲपवरून जरी फॉर्म भरला असेल तर प्रक्रिया सर्वांसाठी सेमच प्रक्रिया. ठीक आहे, कळतंय? हा, इथं तुम्ही मोबाईल नंबर तुमचा टाकू शकता. इथं तुमचा जो मोबाईल नंबर तो टाकायचा आहे. हा जो कॅप्चा आहे WANR आणि B इथं टाकायचंय. गेट मोबाईल OTP टाकायचंय. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक OTP जाईल. बघा ही प्रोसेस. किंवा एखाद्या वेळेस तुम्हाला असा मेसेज येईल OTP न जाताच, इथं लॉग इन केल्यानंतर लॉग इन करायचं नाही, असा मेसेज येईल, OTP तुमच्या मोबाईलला जाईल. OTP बघा सेम इथं मोबाईल नंबर आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे, हा कॅप्चा टाकायचा आहे, गेट मोबाईल OTP टाकायचा आहे. OTP कुठल्या नंबरला जाईल, जो तुमचा आधारला लिंक मोबाईल नंबर आहे त्याच्यावर तुमचा OTP जाईल. इथं बघा OTP has been send at mobile number, या मोबाईल नंबरवर OTP गेला, शेवटचे हे 4 अंक आहे. ठीक आहे, आता इथं बघा तो OTP तुम्हाला टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर खाली जर पाहिलं असेल तुम्ही बघा काही वेळेस तुम्हाला असं दाखवेल की mobile number is not valid, तर पुन्हा ही प्रोसेस एकदा करून बघायची. पुन्हा काय करायची, एकदा ही प्रोसेस तुम्हाला करून बघायची आणि मग ओके करायचे. ओके केल्यानंतर तो OTP टाकायचा आहे आणि मग खाली गेट डाटा म्हणून नाव आहे, दिसतंय का गेट डाटा, या गेट डाटावर तुम्हाला क्लिक करायचंय. क्लिक केल्यानंतर तुमची संपूर्ण जी माहिती ती क्लिअर होणार आहे. तुम्हाला तुमचं स्टेटस कळणार आहे की मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहीण योजनेमध्ये तुम्ही पात्र आहात का, आतापर्यंत पहिली इन्स्टॉलमेंट, दुसरी इन्स्टॉलमेंट किंवा पहिली, तिसरी, पाचवी किंवा 1 ते 5 पर्यंत तुम्हाला किती पैसे मिळाले. सुरुवातीला 3000 मिळाले, मग 1500, मग 3000 किंवा डायरेक्ट तुम्हाला 7500 मिळाले का 4500 मिळाले आणि तुमची स्टेट त्या ठिकाणी स्टेटस काय, संजय गांधी योजना येस आहे का, नो आहे का, तुम्ही इथून पुढे पात्र आहेत का, सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं पाहायला मिळतील. ही डिझाईन सुरू आहे, याची ट्रायल सुरू आहे, त्याच्यामुळे शक्यतो तुम्हाला हे पूर्णपणे गेट डाटावर ओपन होणार नाहीये. एक 2-3 दिवस वेट करा, तुम्हाला इथूनच चेक करायचंय. नारी शक्ती दूत आपण फॉर्म भरा किंवा तुम्ही वेबसाईटवरून, काही फरक पडत नाही. कुठल्याही ठिकाणी तुम्ही फॉर्म भरला असेल तर ही प्रोसेस सेम आहे, सगळ्या लाडक्या बहिणीसाठी हीच प्रोसेस आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि आता इथून पुढे तुमचं जे काही फॉर्मच्या संदर्भात बघायचं असेल तर या वेबसाईटला जाऊन बघायचं. इथं तुम्हाला सगळी अपडेट मिळणार आहे, पैसे कधी जमा होतील किंवा पैसे जमा झाले असतील तरी तुम्हाला तिथंच अपडेट मिळणार आहे. ठीक आहे, थांबतोय. सगळ्या महिलांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा.